तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भावांनो, आज सकाळ सकाळी आलो मी आज अ, व्यायाम करायला. बघू शकता तुम्ही, इकडं साईडला व्यायाम आहे. तर अ, आम्ही इकडे आलतो आज सकाळ सकाळी व्यायाम करायला, मी आणि माझी भाची. तर चला म्हणलं आजपासून स्टार्टिंग करू. तर अ, आज व्यायाम करायला पहिला दिवस आहे. तर आज आज मित्रमंडळी भेटली होती. तर यार यांना बघून मी आश्चर्यचकित होत झालो आणि एक अ, छान बी वाटलं की यार आजकालची म्हणजे छोटी छोटी मुलं व सकाळ सकाळी व्यायाम करताय. कारण की काय माहिती का, आजच्या जनरेशनमध्ये हे खूप जरुरी आहे. का माहिती का, कारण की यार व्यायाम केला ना शरीर, मित्रांनो सकाळ सकाळी जर व्यायाम केला ना तर यार आपल्या हातपायाला सवय लागते यार व्यायामाची. सकाळ सकाळी माणसाने रोज पहाटे उठलं पाहिजे आणि व्यायाम केला पाहिजे. तर भावांनो मी आलतो तर म्हणलं यार तोच ही मित्रमंडळी भेटली, तर यांना बघून मी खूप छान वाटलं. तर अं, मित्रांनो तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तर अं, तुम्ही म्हणजे कधीपासून हे व्यायामचं स्टार्ट केलं बुवा?
एक महिन्यापूर्वी एक महिन्यापूर्वी.
एक महिन्यापूर्वी.
म्हणजे एक महिन्यापासून तुमच्या मनात आलं बा की आपण व्यायाम चालू केला पाहिजे.
हा.
म्हणजे तुम्ही पाच जण असता की अजून कोणी आहे तुमच्यासोबत?
आज झोपेल सध्या.
झोपेला.
हो का, म्हणजे कंटिन्यू करता का?
हा, कंटिन्यू.
कंटिन्यू एक दिवस पण काढून.
अरे यार, तर बघा भावांनो, हे यांचं जिम करायचं बघा, हे कंटिन्यू जिम करताय ते किती महिन्यापासून?
एक महिना.
एक महिना.
एक महिन्यापासून जिम करताय. तर भावांनो मी बी डिसाईड केलेलं आहे की आजपासून आपण पण बिनधास्त जिमसाठी येणार आहे बरं का. कारण की अं, रोज पाच वाजता फिक्स की आजपासून चालू करतोय का. तुम्ही म्हणता की यार तू आजच चालू करतोय म्हणून तू आजच ब्लॉग चालू केला का पहिला? नाही, तसं नाही आहे. पण आजपासून मी कंटिन्यू मी पण पाच वाजता येणार. कारण की यार आलेलं चांगलं आहे. मी याला आताच पाचता येतो की जरा यांच्यावर असतं, जरा जिम जर चालू केली असती तर तुमचा भाऊ आज इथं नसता, आज लय लांब गेला असता. त्याच्यामुळं ना यार खरंच माणसांना व्यायाम करायला पाहिजे. हा व्यायाम केला ना भावांनो तर माणसाच्या श- शरीराला खूप फरक पडतो. कारण की म्हणजे व्यायाम केला माणसाचा, आज आज एकटा जरा कुठं चाललो मी, एकटा जर कुठं चाललो आणि चार पाच जण जर आपल्याला अडू राहिली जरा चोरीच्या याना म्हणा या कशाच्या याना म्हणा, तर आज मी माझी जर तब्येत जर चांगली असली तर मी एकटं पाच जणांना मारू शकतो. का का हे व्यायाम केल्यावर आपल्या मेहनतीचं फळ असतं. आपण जे व्यायाम करतो ना हे त्याची ताकद असते आपली मेहनतीची, बरोबर आहे की नाही? आणि परत तुम्ही सकाळ सकाळी व्यायाम करता, बरोबर आहे?
हो.
तर मग सकाळ सकाळी काही खाते बिता का नाही?
हो, खा- खाते खाते ना, आम्ही जेवण करतो, दूध पितो.
हा हा मेन म्हणजे भावनो, जो माणूस व्यायाम करतो ना तर त्या माणसाने व्यायाम केल्याच्या नंतर एक ग्लास किंवा दोन ग्लास, एक लिटर म्हणा काय हरकत नाही, एक लिटर हो पिणं अर्धा हो पण दूध पिलं पाहिजे. दुसरी गोष्ट मित्रांनो, अजून एक कच्ची मोडाची मटकी असती, ती मटकी सकाळ सकाळी कच्ची खायला पाहिजे. दुसरी गोष्ट हरभरे चणे ते पण आपण कच्चे खायला पाहिजे. कारण की कच्च्या हरभऱ्यांना त्याच्यातून जे प्रोटीन असतं ना भावनो, जे ते तळल्यामध्ये नसतं. तर काही काही लोक काय करतात, कच्च्या हरभऱ्याच्या ऐवजी ना ते हरभऱ्याला फ्राय करून खातात, त्याला काही अर्थ नाही. कारण की त्याचं ते सगळं जे प्रोटीन असतं ना ते सगळं निघून जातं ना, त्याच्यामुळं कच्चे खायला पाहिजे, तेव्हा शरीरासाठी ते चांगलं असतं. तर मित्रांनो खरंच बरं का, मुलांना बघून खूप छान वाटलं. आणि कारण की रोज सकाळ सकाळी पहाटे उठून ते इकडे व्यायाम करायला येत आहे. व्यायाम करो या कबड्डी खेळो, पण सकाळ सकाळी शरीराची हालचाल तर करताय ना.
यांच्यासारखे काही मुलं मित्रांनो, यांच्यासारखे म्हणा की माझ्यासारखे म्हणा, अजून गोधडीमध्ये लंबी लटक पडलेले, घेणं नाही देणं नाही. त्याच्यामुळे भावना असंच यांच्यासारखं तुम्ही जर घरी असाल तर प्लीज तुम्ही पण यार शाळेकडे या, व्यायाम करा कुठं बी, नाही तर घरी तुम्ही एक सिमेंटाची दोन भरण्या घ्या, त्याच्यामध्ये दांडी लावा आणि त्याचा व्यायाम करा घरी बसल्या बसल्या, काही टेन्शन नाही आहे. पण व्यायाम केला पाहिजे, कारण शरीरासाठी चांगलं असतं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. कारण की इथून पुढं इथून पुढं म्हणजे आज समजा एक सात तारीख, तर आजपासून भावांनो मी एक अशी मोटिवेशन छान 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 अशी ब्लॉग बनवत चालेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो दोन शब्द काही सांगायचं तुम्हाला आजच्या जनरेशनच्या बाबत सांगा बरं पोरांना, व्यायाम करायला यायला पाहिजे की नाही यायला पाहिजे सगळ्यांनी?
सगळ्यांनी व्यायाम करायला पाहिजे.
व्यायाम करायला यायला पाहिजे.
ऐक नाही म्हणजे सगळ्या मुलांनी यायला पाहिजे बा, घरी बसून तरी करता काय तुम्ही समजा, की नाही? कारण की सर्वांचा शाळेचा टाइम असतो मित्रांनो दहा, शाळेचा टाइम असतो त्यांचा सर्वांचा दहा. हां हा म्हणजे आमच्या हा आमच्या हायस्कूलचा दुसरा असतो.
आमच्या इकडचा दहा असतो, तुमच्या दुसरा
तर मित्रांनो कारण की तुम्ही सकाळी उठल्यापासून उठल्यापासून तुम्हाला काहीच काम राहत नाही ना, तुम्ही संध्याकाळी किती वाजता झोपता मला माहिती आहे. आज प्रत्येक मुलाला मोबाईलची खूप तलब लागलेली, एक टाइम तो जेवण करणार नाही पण पहिले मोबाईल बघणार म्हणजे बघणार आणि तरच जेवण करणार. तर विचार करा तुम्ही लय तर लय नऊ वाजता मोबाईल पाहता, बरोबर आहे? नऊ ते पाच तुम्ही इतका टाईम नऊ ते दहा तास जवळपास आराम करताय. तर सकाळ सकाळी उठा ना तुम्ही, पाच साडेपाचला उठाव, सकाळ सकाळी थोडी रनिंग करावं, व्यायाम करावं, तर चांगलं राहील आणि तुमच्या पुढे भविष्यासाठी पण खूप चांगलं राहील. तर व्हिडिओ आवडला नक्की लाईक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
आम्ही म्हणू
आपल्याला वजन वायू पण भेटत त्याच्यात.
हां तर भावांनो मला काही एवढं काही नॉलेज नाही आहे, तर यांच्याकडूनच मी घेईन आणि तुम्हाला सांगेन.
वजन वाई भेट.
तर व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा, परत सांगा त्यांना लाईक करायचं.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
बघू शकता भावांनो किती छोटी मुलगी आहे, किती छोटी मुलगी आहे भावांनो. आजपासून हिला काय करायचं आहे यार व्यायाम करायची. पण बघा भावांनो असे वडिलासोबत आले ते आज सकाळ सकाळी व्यायाम करायसाठी. तर सर्वांनी व्यायाम केला पाहिजे भावांनो. तर भावांनो तुम्ही बघू शकता ही आमची छोटी शाळा आहे, पहिली ते पाचवी, पहिली ते पाचवी शाळा आहे. आणि इथे जे मुली आता करताय व्यायाम हे छोटे शाळे छोटे शाळेचं आहे. बघू शकता तुम्ही हा जो व्यायाम आहे हा मी आज फर्स्ट टाईम करतो बरं का. मी आजपर्यंत कधी व्यायाम नाही केलेला आहे, खरं सांगतोय तुम्हाला, पण करून बघतो, मला दोन निघते की नाही काय माहिती आहे मित्रांनो. जय श्रीराम.
अरे बाप मित्रांनो, मी हे तीनच काढले तर माझ्या पोटामध्ये जसं काय असे हे झालं. तर चला मित्रांनो, माझ्या कॅमेरामॅन इकडे करा. तर बघू शकता भावांनो, ही जे आहे छोट्या मुलाची घसरगुंडी आहे, छोट्या मुलाची घसरगुंडी आहे. आणि हा जे व्यायाम आहे हा छोट्या मुलांसाठी केला जातो हा व्यायाम. तर मित्रांनो बघू शकता, ही आहे माझी भाची भाग्यश्री. तर भावनं गेला पण ते व्यायाम करायचा आहे, पण हिची हाईट खूप मोठी आहे ना, <laughs> नाही सॉरी हाईट मोठी झाली आणि त्या व्यायामची हाईट खूप छोटी झालेली, मग तिला काही आता डिप्स मारता येणार नाही आहे ते. तर बघू शकता भावना तुम्ही, ही घसरगुंडी आहे इथे एक छोट्या शाळेची. <laughs> तिला पडायचं बी वाटू राहिलं त्याच्यावरून. पोरच ते शिडीवर चालत चालते उभ्या ना उभं राहून, हा सवय. तर हे बघू शकता मित्रांनो, हा एक व्यायाम आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा एक व्यायाम आहे. पहिले माहिती आहे मित्रांनो, पहिले हा व्यायाम होता, तो व्यायाम नव्हता. तर आता बघू शकता, मला इथे जमतं का बघू. मित्रांनो एकच काढलं ना तर माझ्या पोटामध्ये ना हे हो राहिलं. पण भावनो मी तुम्हाला माहिती आहे का व्यायाम का करायला पाहिजे माणसांनी आणि का नाही. तर भावनो तुम्ही बघू शकता, हे जे माझं पोट आहे ना, माझं पोट पोट नाही, हा माझा खाट झाला खाट. त्याच्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का, मी व्यायाम केला पाहिजे. व्यायाम जर केला तर मला असं वाटतं की माझे पोट कमी होऊन जाईल. आणि कारण की मित्रांनो सर्वांनी रनिंग केलं पाहिजे. रनिंग का केलं पाहिजे की आपले पोट जे असतं ना, पोट आपलं वसरत चालतं, पायाला सवय लागती, शरीराला आपली सवय लागून जाते व्यायाम केल्यानं. कारण की शरीराला ह्या व्यायामची खूप जरूरत आहे. आपल्याला प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक शिक्षक, प्रत्येक मॅडम, प्रत्येक मोठे मोठे लोक आपल्याला शिकवत असते बुवा की तुम्ही व्यायाम केला पाहिजे सकाळ सकाळी. कारण की सकाळ सकाळी जर व्यायाम जर केला तर माणसाच्या शरीराला असं शरीर माणसाचं तंदुरुस्त बनतं आणि माणसाच्या शरीराला हे असं छान वाटतं. तर मित्रांनो त्याच्यामुळे सांगतो, असं रोज सकाळ सकाळी व्यायाम केला पाहिजे आणि आपल्या शरीराला तंदुरुस्त बनलं पाहिजे. तर मित्रांनो बघू शकता, ही आहे माझी झेड पी हायस्कूल. तुम्ही बघू शकता भावांनो, काल मी ते एक ब्लॉग काढला होता, जिल्हा परिषद प्रशाला माझी शाळा झेड पी हायस्कूल लोहगाव. मित्रांनो या शाळेमध्ये आपले खूप सारे यादी जुळलेले आहे, तर बघू शकता मित्रांनो, बघू शकता तुम्ही हे कशासाठी आहे तुम्हाला माहिती आहे का? तर मी तुम्हाला दाखवतो, एक मिनिट थांबा.
तीन.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे कायसाठी माहिती आहे तुम्हाला? हे फक्त असं बिंगासाठी, हे का असं बिंगासाठी म्हणजे का माहिती तुम्हाला? हे असं बिंगलं पाहिजे फक्त धरून. का बिंगलं पाहिजे तर तुम्हाला माहिती आहे का? सर्व लोकांचं म्हणणं असं आहे बुवा की हर लहान मुलांच्या हे जे खांदे आहे का भाऊ, खांद्याचा खवाटा हा असा बिंगला पाहिजे. म्हणजे तुम्ही जर का तुम्हाला जर पोलीस भरतीला जर कधी जायचं ठरलं तर तुम्ही जेव्हा ते गोळा फेक करता का भावनो, गोळा फेक, तर तुम्हाला गोळा फेकता आला पाहिजे, भले उजव्या हातानं हो की डाव्या हातानं हो. कारण की तुम्ही जर हे जर असं तुम्हाला जर हे जर बिंगाची सवय लागली भावांनो, हे जर बिंगाची सवय लागली तर असं तुम्ही गोळा फेक लांब करू शकता. भावांनो, हे दुसरं बघू शकता तुम्ही, हे आहे आता सायकलिंग. काय भावांनो, हे आहे सायकलिंग. हे कशासाठी असं माहिती भावांनो तुम्हाला? हे आपले पायाला रनिंग काय म्हणजे का माहिती का तुम्हाला? माहिती भावांनो, प्रत्येक मुलाला जरा मोटरसायकल जर शिकायची असली, समोर या कॅमेऱ्यामध्ये शिक जवळ या, प्रत्येक लहान मुलाला जरा मोटरसायकल जर शिकायची असली तर त्याला पहिले सायकल चालवणं खूप गरजेचं आहे. का तुम्हाला माहिती आहे का, जो पण सायकलवर आपण आपला बॅलन्स करत नाही तोपर्यंत आपण मोटरसायकल शिकू शकत नाही. हे सायकलचा पॉवर असतो, त्याच्यामुळे भावांनो मोटरसायकल जर शिकायची असली तुम्हाला तर सायकलचा वापर केला पाहिजे. इथे तर मित्रांनो आता तुम्हाला दाखवतो मी समोर या कॅमेऱ्यामध्ये. तर हा बघा, आता हा कोणता व्यायाम आहे बघा, मी पण फर्स्ट टाइम करतोय आता. तर मित्रांनो मला वाटतं हे असं उचलायचं आहे आणि असं करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, हा व्यायाम केला पाहिजे. समोरून या कॅमेरामॅन, समोरून या, तुम्हाला समजायला पाहिजे कुठून व्यायाम करायला पाहिजे. एक दोन तीन म्हण.
एक दोन तीन चालूच आहे कॅमेरा.
तर मित्रांनो हे बघा, हा असा व्यायाम आहे. हा असं काय आहे तुम्हाला माहिती आहे का? आपले जे खांदे आहे मित्रांनो, खांदे तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक मुलगा काय करतो जेव्हा बी रनिंग रनिंग म्हणा या काही ओझं म्हणा, जसं काय बा त्याचे आई वडील कुठं वावरात गेलेले गवत आणायला, तर तो त्याला आड आणायला चालला बा, तर मग तुला गवताचं वज आणायचं आहे, तर मग तुला वज आणता आला पाहिजे. तुझा जो हात आहे ना खांदे, त्या खांद्याला तुझं वजन बी झापलं पाहिजे. जेव्हा तो असा हात धरशील गवताला तर तेव्हा आपला हात एक असा व्यवस्थित झाला पाहिजे. कळलं तुम्हाला मित्रांनो? तर मित्रांनो तुम्हाला आता मी अजून दाखवतो. आता ही सायकल तर मोडून गेली बरं का, ही सायकल तर आता मोडून गेलेली आहे. आणि आता हे आहे, आता हे काय मला काय सांगता येत नाही. मला असं वाटतं हे आहे का असं काहीतरी आहे हे असं. मित्र मित्रांनो मला याच्या बारेत काही माहिती नाही आहे, हे मलाच करता येत नाही, तर मी तुम्हाला काय सांगणार आहे. तर चला इकडे तुम्हाला हे दाखवतो मी. मी तुम्हाला व्यवस्थित घ्या व्हिडिओमध्ये, व्यवस्थित घे, व्यवस्थित घे, मागं सर हळूहळू चला, जा, काही नाही करायचं आपल्याला. तर मित्रांनो हे एवढं ऊस केलेलं आहे आणि ते एवढं ऊस केलेलं आहे, तिथं तुम्ही हाईट पुरत नाही, पण इथं मी हाईट पुरू शकते हो. तर मी करून बघतो. अरे बाप, अरे बापरे, याच्यावर जाईनच नाही मित्रांनो, एक पण नाही झाला. चला मित्रांनो आजचा आपला ब्लॉग आपण इथं संपवूया, कारण की तुम्हाला आपल्या जिमच्या बद्दल आणि मोटिवेशन व्हिडिओमध्ये डेली तर तुम्हाला ब्लॉग बघायला मिळणार. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, घंट्याचं बटन नक्की दाब प्रेस करा भावांनो, कारण की तुम्हाला असे चांगले चांगले व्हिडिओ मी डेलीसाठी घेऊन येईन. शेअर करा.